नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल लागला आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची एक हाती सत्ता आली. काही दिवसांपूर्वी महायुतीने आपलं सत्ता स्थापन केली आणि लगबग सुरू झाली ती मंत्रिपदाची. नेमकी कुठल्या पक्षाकडून कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या राजकीय नेत्यांना मंत्रिपद मिळणार? आपण जर पाहिलं, संग्राम भैया जगताप यांचा नगरसेवक पदापासून तर ते महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री पदापर्यंतचा जो काही प्रवास आहे तो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. महाराष्ट्रामध्ये अनेक दिग्गज राजकीय नेत्यांना मंत्रिपद मिळणार याची अपेक्षा लागून होती, त्यांच्या त्या अपेक्षांचा भंग झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि एक काही नवीन नावांना या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये संधी देण्यात आली. आपण जर पाहिलं, महाराष्ट्रामध्ये असणारा अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगरमध्ये असणारं नगर शहर, कारण नगर जिल्ह्याचं जे राजकारण फिरतं ते अहिल्यानगर शहराभोवती. आपण एक गोष्ट जर लक्षात घेतली की या नगर शहरामधून सलग 2 वेळा महापौर आणि सलग 3 टर्म विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून आलेले संग्राम भैया जगताप, नगर शहराचे माजी नगराध्यक्ष, महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे माजी आमदार अरुण काका जगताप यांचे चिरंजीव म्हणजे संग्राम भैया जगताप. एक लहानपणापासून ज्या व्यक्तिमत्वाला राजकारणाचं बाळकडू मिळालं. महाराष्ट्रामध्ये अनेक मोठाले राजकीय घराणे आहेत की त्या घराण्यातले अनेक मुलं की ज्यांना आज राजकारणामध्ये आपलं अस्तित्व टिकवता आलं नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये असे काही कुटुंब आहेत की ज्या राजकीय कुटुंबातले काही मुलं की ज्यांनी राजकारणामध्ये आपलं नाव लौकिक केलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाची क्रेज जी कायम राहिली, ते नाव कायम राजकारणात टिकून राहिलं. राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्ती आणि त्या प्रत्येक व्यक्तीचं नाव टिकून राहत नसतं. राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व आपल्याला स्वतः निर्माण करावं लागत असतं आणि ते अस्तित्व निर्माण करण्याचं काम या संग्राम भैया जगताप यांनी केलं. नगर शहरामध्येच नाही तर संपूर्ण अहिल्यानगरमध्ये संग्राम भैया जगताप यांचं मोठं संघटन आपल्याला असल्याचं पाहायला मिळतं. संग्राम भैया जगताप यांच्या असणाऱ्या काही वेगळ्यापणाच्या गोष्टी, महाराष्ट्रामधला एक आगळा वेगळा आमदार म्हणून संग्राम भैया जगताप यांच्याकडं तरुण वर्ग पाहतो किंवा या महाराष्ट्रातली जनता पाहते. तर यांच्या अवतीभोवती असणारे जी मुलं आहेत त्या मुलांना संग्राम भैया जगताप यांनी पहिला उत्पन्नाचा सोर्स क्रिएट करून दिला आणि त्यानंतर ते मुलं संग्राम भैयांच्या जवळ दिसत आहेत का संग्राम भैयांच्या सोबत कायम असतायत. म्हणजे पहिलं त्या मुलांचं कुटुंब सेफ करून देण्याची जबाबदारी संग्राम भैया जगताप यांनी घेतली आणि ते असणारं त्यांचं जे वेगळेपण आहे ते वेगळे पण इतर आमदारामध्ये कुठं आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे कार्यकर्ता हा फक्त वापरून घ्यायचा नसतो, हे जर कोणाकडून शिकावं तर ते संग्राम भैयाकडून शिकावं. प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम, प्रत्येक सहकार्याला न्याय देण्याचं काम, प्रत्येक सहकार्याला त्याचा उत्पन्नाचा सोर्स क्रिएट करून देण्याचं काम संग्राम भैया जगताप यांनी केलं. आणि म्हणून सलग 3 टर्म या महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे सदस्य म्हणून संग्राम भैया जगताप आज या नगर शहरामध्ये राजकारणात सक्रिय आहेत. या विधानसभेला आपण जर पाहिलं असेल की 2024 मध्ये पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिग्गज राजकीय नेत्यांचा पराभव आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं. आणि मग संग्राम भैया जगताप याच निवडणुकीमध्ये तब्बल 40,000 प्लस मताधिक्याने निवडून आले. ही सामान्य गोष्ट नाही. आपण जर पाहिलं 2008 ते 2011, 2013 ते 2015 या प्रदीर्घ काळामध्ये संग्राम भैया जगताप हे नगर शहराचे महापौर राहिले, अहमदनगर महानगरपालिकेचे महापौर राहिले. आणि 2014 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये संग्राम भैया जगताप यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि अनिल भैया राठोड यांचा पराभव करत मोठ्या मताधिक्याने संग्राम भैया जगताप हे नगर शहराचे पहिल्यांदा आमदार झाले. पुन्हा 2019 मध्ये राष्ट्रवादी या पक्षाचा असणारं घड्याळ चिन्ह, या घड्याळ चिन्हावरती म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून संग्राम भैया जगताप यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि पुन्हा एकदा 2019च्या निवडणुकीमध्ये संग्राम भैया जगताप हे प्रचंड बहुमताने विजयी झाले. आणि विकास कामं करत समाजाला न्याय देत संग्राम भैया जगताप यांनी पुन्हा एकदा 2024 मध्ये तिसऱ्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली. आपण जर पाहिलं 2014, 2019 या दोन ज्या विधानसभा निवडणूक होत्या या शरद पवार गटाकडून लढवण्यात आल्या. परंतु 2024ची जी निवडणूक आहे, म्हणजे आपण जर पाहिलं की काही दिवसांपूर्वी अजित पवार गट हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडला आणि अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी या पक्षावरती दावा केला आणि मोठा गट घेऊन बाहेर पडल्यामुळं राष्ट्रवादी हा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजितदादा यांना मिळालं. आणि या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संग्रामभाई जगताप यांनी अजित पवार यांच्या घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवली आणि तब्बल 40,000चं मताधिक्य घेऊन संग्रामभैया जगताप या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून आले. तरुणांमध्ये प्रचंड क्रेज आणि नगर शहरामध्ये असणारं त्यांचं तगडं संघटन ही संग्रामभाई यांची ओळख आणि त्यांना राजकारणात सक्सेस करण्याचं काम जर कुठल्या गोष्टीने जर केलं असेल तर त्यांचं असणारं जे काही तगडं संघटन आहे. राजकारणात प्रत्येक माणसाची बुद्धी, राजकारणात प्रत्येक माणसाची खिळी वेगवेगळी असते आणि संग्राम भैया जगताप यांची राजकारणातली खिळी खूप वेगळी आहे. आपण जर पाहिलं राहुरी विधानसभा मतदारसंघामधून प्रचंड बहुमताने विजय झालेले भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत शिवाजीराव कर्डिले साहेब, या शिवाजीराव कर्डिले साहेबांचे हे संग्रामभाई जगताप जावई. शिवाजीराव कर्डिले आणि संग्रामभाई जगताप हे दोन आमदार आज या अहिल्यानगरमध्ये निवडून आल्यामुळं स्वाभाविक आहे की त्यांची एक मोठी ताकद आज अहिल्यानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि अजित पवार यांचे एक विश्वासू आमदार म्हणून संग्रामभाई जगताप यांच्याकडे पाहिलं जातं. सूत्रांकडून मिळणाऱ्या माहितीनुसार दिल्लीला जी काही गेलेल्या संभाव्य उमेदवारांची जी यादी आहे त्या यादीमध्ये संग्रामभाई जगताप यांचं नाव 9व्या क्रमांकाला आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे महाराष्ट्रातले अजित पवार गटातले असणारे दिग्गज राजकीय नेते, या दिग्गज राजकीय नेत्यांमध्ये संग्रामभाई जगताप यांचं नाव 9व्या नंबरला येते. म्हणजे संग्रामभाई जगताप हे निश्चितपणे कॅबिनेट मंत्रिपदाला गवसणी घालणार यात तीळ मात्र शंका नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या 9 नावांची यादी आज दिल्लीत गेलेली आहे, दिल्लीत पोहोचलेली आहे, त्यातलं एक नाव निश्चितपणे संग्रामभाई जगताप यांचं आहे. परंतु त्यातली 8 नावं कुठली, तर त्या 8 नावांवरती आपण चर्चा करूयात. जे काही पहिलं नाव आहे ते असणारे अजित पवार गटाचे दिग्गज राजकीय नेते छगन भुजबळ. दुसरं जे नाव आहे सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे. आपण पाहतोय की तिसरं जे नाव येते ते आहे हसन मुश्रीफ. चौथं जे नाव येते परळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अजित पवार गटाचे दिग्गज राजकीय नेते धनंजय मुंडे. पाचवं जे काही नाव येते ते धर्मराव बाबा आत्राम. सहावं जे नाव येते ते अनिल पाटील. हा इंदापूर मतदारसंघ नेहमीच महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला आणि या इंदापूर मतदारसंघातून निवडून आलेले दत्तामामा भरणे यांचं नाव 7व्या क्रमांकाला येते. 8व्या क्रमांकाला जे नाव येते ते इंद्रनील नाईक आणि 9व्या क्रमांकाचं जे नाव आहे संग्राम भैया जगताप. या 9 आमदारांची नावं दिल्लीला पाठवल्याचं आपल्याला कळतंय. मित्रांनो, याचा अर्थ असाच की अहिल्यानगर आणि नगर शहराला फिक्स कॅबिनेट मंत्रीपद मिळणार यात तीळ मात्र शंका नाही. तर या नगर शहरातले असणारे असंख्य असे प्रलंबित प्रश्न, ज्या प्रलंबित प्रश्नांना संग्राम भैया आता या मंत्रिपदाच्या माध्यमातून न्याय देणार यात तीळ मात्र शंका नाही. कारण जेव्हा माणसाच्या हातामध्ये पावर येतो तेव्हा माणूस निश्चितपणे खूप मोठाली कामं मार्गी लावू शकतो. संग्राम भैया जगताप यांच्या रूपानं निश्चितपणे या नगर शहराला एक दूरदृष्टी असणारा नेता, दूरदृष्टी असणारं नेतृत्व लाभलं. येणाऱ्या काळामध्ये संग्राम भैया जगताप नगर शहराचा आणि अहिल्यानगरचा निश्चितपणे विकास करतील.